माझ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. आनंदाची बातमी आहे, तर आनंदाची बातमी आहे जुलै हप्ता संदर्भात. जुलै हप्ता संदर्भात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी पहिले या व्हिडिओला लाईक करा बरं. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. महत्त्वाची खुशखबर आहे, आनंदाची अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा, तुमच्या खात्यात आता पैसे जमा होणार आहेत बहिणींनो. आनंदाची बातमी, जुलै हप्त्याचे 1500 रुपये. आता तुम्ही म्हणाल, हे 1500 रुपये कधी जमा होतील, कधी? हा महत्त्वाचा तुमचा सवाल असेल. तर हे जे काही जुलैचे 1500 रुपये आहेत ना बहिणींनो, ते तुमच्या खात्यात याच महिन्यात जमा होणार आहेत. तर जूनच्या एंडिंगपर्यंत तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होणार आहेत अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जराशी वाट बघा, तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट होती लाडक्या बहिणीसाठी. ओके.